मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लातूर जिल्हा प्रशासनाच्या उपक्रमाचा राष्ट्रीय स्तरावर गौरव. दिव्यांग मुलांसाठी सुरू केलेल्या उमंग ऑटिझम सेंटरला स्कॉच अवॉर्ड. लातूर जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, समाज कल्याण विभाग, सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेल्या उमंग ऑटिझम अँड मल्टीडिसिबिलिटी रिसर्च सेंटरला राष्ट्रीय स्तरावरील स्कॉच अवॉर्ड प्रदान करण्यात आला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रशांत ओटगी यांनी नवी दिल्ली येथे झालेल्या समारंभात हा पुरस्कार स्वीकारला. या पुरस्कारामुळे जिल्हा प्रशासनाने दिव्यांग मुलांसाठी राबविलेल्या उपक्रमाचा राष्ट्रीय स्तरावर गौरव झाला आहे. स्कॉच अवॉर्ड या प्रतिष्ठित पुरस्कारासाठी चार टप्प्यात झालेल्या मूल्यांकनात प्रथमत ज्युरी मूल्यांकनामध्ये व्हिडिओ, पीपीटी, छायाचित्रे आणि केस स्टडीमार्फत मूल्यांकन झाले. त्यानंतर मतदानाची पहिली फेरी आणि निवड विश्लेषकांमार्फत करण्यात आले. निवड केलेले प्रकल्प तज्ज्ञांकडून तपासून मूल्यांकन आणि मुलाखतीद्वारे पुढे पाठविण्यात आले. दुसऱ्या टप्प्यामध्ये या प्रकल्पाबाबत तज्ज्ञांची मते मागविली. तिसऱ्या टप्प्यात संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञ यांनी प्रदर्शन आणि थेट मतदानाद्वारे प्रकल्पाची निवड केली. चतुर्थ आणि अंतिम टप्प्यात ऑनलाईन प्रदर्शनामध्ये जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे प्रकल्पाविषयी माहितीचे सादरीकरण केले. त्यानुसार देशभरातील तज्ज्ञांनी उमंग ऑटिझम सेंटर या प्रकल्पाची पुरस्कारासाठी निवड केली.